मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आता घरातून निघालेली असते. आता कांचनचं तिला सतत बोलणं आठवत असतं की गौरी आणि यश एकमेकांवर खूप प्रेम करतात, आरोही त्याचं तुझ्यावर प्रेम नव्हतंच, आता मी त्या दोघांचं डायरेक्ट लग्नच लावून देणार आहे, या साखरपुड्याच्या भानगडीत पडणारच नाही, असं म्हणून ती आता आरोहीवर हसलेली असते. तेव्हा आरोहीला आता खूप या गोष्टीचं वाईट वाटतं. ती आता रडतच पुढे पुढे चाललेली असते, सर्व गोष्टींचा विचार करत असते. यशबरोबर घालवलेले सर्व प्रसंग तिला आठवू लागतात. तिच्या मनाला खूप दुःख होतं. ती थोडी पुढे आल्यानंतर कोणीतरी आता बाईकवरून समोर येतं. ती आता त्याच्याकडे पाहत राहते. दुसरा तिसरा कोणीही नसून तो असतो सोहम. तेव्हा सोहमला पाहून आता आरोहीच्या पायाखालची जमीनच सरकते. तो पुढे येतो, हेल्मेट काढतो आणि म्हणतो, आरोही हे बघ, मी फक्त तुला आणि तुलाच भेटायला आलो आहे, कारण अगं मी जेव्हा तुला झिडकारलं तेव्हापासून एक दिवसही असा गेला नाही की एका मिनटामध्ये तुझी आठवण आली नाही. प्रत्येक सेकंद तुझ्यासाठीच आहे, असं म्हणून आता तो तिला म्हणतो की आरोही प्लीज आता माझं तू ऐकून घे, मला तुझ्याबरोबरच आयुष्य काढायचं आहे. आरोही आता रडत असते. सोहम तिचे डोळे पुसण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ती लगेच बाजूला होते आणि म्हणते, तू का आलास इथे? तो म्हणतो की मला तुझ्याबरोबर लग्न करायचं आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. मला समजलं आहे अख्ख्या जगाचा विरोध असताना आपण दोघे एकत्र राहत होतो तर आत्ता का नाही, असं म्हणून आता तो तिला आयुष्यभर तुला सॉरी म्हणेन, रोज तुझी माफी मागेन असं म्हणतो आणि गुडघ्यावर बसतो. हातात रिंग घेऊन तो तिला दाखवतो आणि म्हणतो, will you marry me? तेवढ्यातच यशची गाडी देखील तेथे येते. पुढे सोहमला पाहून यशच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे सोहम म्हणतो, आरोही या जगात आपण दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करत आहोत. अगं तुला सोडून गेल्यापासून मला समजलं की मी तुझ्यावर किती प्रेम करतोय आणि माझं मन मला सांगतंय तू माझ्याशिवाय इतर कुणासोबतही आनंदात कधीही राहू शकत नाही. अगं आपण दोघांनी कितीही वेळा एकमेकांपासून लांब जाण्यासाठी प्रयत्न केला ना तर आपली डेस्टिनी आपल्याला एकत्रही आणतेच. हे काही महिने माझ्या आयुष्यासाठी खूप अवघड होते, मला अजिबात तुझ्याशिवाय करमलंच नाही, पण आता मला वेळ वाया घालवायचाच नाही आहे. अगं तू म्हणत असशील तर मी आज आणि आत्तासुद्धा तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, म्हणून सोहम हा आरोहीला आता प्रपोज करतो. तेवढ्यातच यश आता पुढे येतो, सोहमच्या पाठीमागे उभा राहतो. आरोही आता त्याच्याकडे पाहत राहते तर सोहम मागे पाहतो तर तिथे यश असतो. दुसरीकडे अरुंधती आता तांदूळ निवडत असते. तेवढ्यातच तेथे आशू येतो आणि तिला विचारतो, अरुंधती यश गेला का? तेव्हा हो गेला, तू त्याला थांबवायला हवं होतंस, कारण त्याला समजलं असतं की पुढे काय करायचं आणि काय नाही. अरुंधती म्हणते, मला कळतच नाही काय करावं, मी यशला व्यवस्थित सल्ला दिलाय की नाही? पण आपण आत्ता त्याला विचारलं ना की तुझं आरोहीवर प्रेम आहे का, तो हो म्हणेल. आणि गौरीवर प्रेम होतं का, तो हो म्हणेल. आपल्याला दोन्हीही प्रश्नांची उत्तरं माहीत आहे, पण आत्ता त्याचा गौरीवर प्रेम आहे की नाही हे अजून मला माहीत नाही. त्यावरती आशू म्हणतो, मग त्याच्या मनात नक्की काय आहे हे तू त्याच्याकडून काढून घ्यायला हवं. त्यावरती अरुंधती म्हणते, हे पहा, मी कोणताही मुलांना सल्ला देताना अगोदर त्यांच्या जागी मला ठेवते आणि मग मी त्यांना त्या प्रश्नांची उत्तरं देते. हा आशू म्हणतो, तू त्या प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर दिलीत. त्यावरती अरुंधती म्हणते, खरंच तुम्हाला असं वाटतं ना? आशू म्हणतो, हो मला वाटतंय तू सगळं काही बरोबरच केलंय. पण अरुंधती तुला एक सांगू का, गौरीच्या बाबतीत यशचं मन नक्की काय सांगतंय ना हेच मला कळत नाही. आपल्यापासून एखादा व्यक्ती जर दूर गेला तर त्याचे परिणाम खूप मोठे भोगावे लागतात. जर आता मनूच्या बाबतीत काही झालं म्हणजे आपण तिला आवडलो नाही, तिने दुसऱ्या पालकाकडे जाण्याचा विचार केला तर मग तिला उद्या दत्तक घ्यायला कुणीही येऊ शकतं, असं म्हणून तो मनूचा विषय काढतो. अरुंधती आता त्याला सॉरी म्हणते. आशू म्हणतो, सॉरी, मला याबद्दल बोलायचंच नव्हतं, म्हणून तो उलट अरुंधतीचीच माफी मागतो. आता आशू तेथून गेल्यानंतर अरुंधतीला सर्व प्रसंग आठवत असतात की मी माझ्या मुलांबरोबर किती खुश होते. तेव्हा गौरी यशला कायमची सोडून गेली अमेरिकेला, तेव्हा यशला किती त्रास झाला होता. त्याचबरोबर आशू मनूच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे, अगदी वडिलांसारखं तो प्रेम मनूवर करतो. आता अरुंधतीच्या डोळ्यात या सर्व आठवणींनी पाणी येतं, तेव्हा ती रडू लागते. दुसरीकडे यश आता आरोहीला विचारतो, हा इथे काय करतोय? आरोही म्हणते, तू जरा शांत राहा यश, तू गैरसमज करून घेऊ नको, माझंच डोकं आयुष्यात हे नक्की काय चाललंय. तेव्हा यश म्हणतो, तरीही मी तुला हा प्रश्न विचारतोय, हा इथे काय करतोय? त्यावरती सोहम म्हणतो, हे पहा, तुला काही दिसत नाही का मी इथे काय करतोय ते? हा हा विषय नाहीये, त्यामुळे तू आमच्यामध्ये पडू नकोस, असं सोहम स्पष्टपणे यशला सांगतो. तेव्हा यश म्हणतो, हे बघ, मी तुला विचारत नाहीये, मी आरोहीला विचारले आणि आमचा साखरपुडा ठरलाय, आम्ही दोघे लग्नसुद्धा करणार आहोत. हे ऐकताच आता सोहमला धक्का बसतो. त्यावरती आरोही आता थक्क होऊन जाते. तेव्हा ती यशला म्हणते, यश तू हे खरं बोलतोस का? तू हे खरं बोलतोस का? तुझं खरंच प्रेम आहे का माझ्यावर? त्यावरती यश म्हणतो, हो आरोही, मी तुला कित्येक वेळा ही गोष्ट सांगितली आहे. त्यावरती आरोही म्हणते, मग मी तुला दुसरा प्रश्न विचारते, तुझं अजूनही गौरीवर प्रेम आहे ना? तेव्हा तो आता काहीच बोलत नाही. आरोही आता त्याला जाब विचारू लागते, तर आता तो इथे का आलाय, त्याला अगोदर इथून बाजूला व्हायला सांग, नाहीतर इथून जायला सांग, असं यश सारखा सारखा म्हणत असतो. तर सोहम म्हणतो, मी जाणार नाही, कारण आरोहीने फोन करून मला इकडे बोलवलंय. आता आरोहीला समजतं सोहम हा खोटं बोलतोय, म्हणून ती सोहमवर ओरडते. तेव्हा आता यश म्हणतो, तू नाही केला ना मग बघच, असं म्हणून दोघांमध्ये आता खूपच वाद होतात. मग दोघेही आता खूपच एकमेकांबरोबर भांडतात आणि त्या दोघांमध्ये मारामारी देखील खूप होते. आप्पा नेमके बाहेर येतात आणि घरातील सर्वांना आवाज देतात. सर्वजण धावतच बाहेर येतात, तर हे दोघेही अजून लाथाबुक्क्यांनी एकमेकांना मारतच असतात. त्यावेळी आता आरोही म्हणते, थांबा, तर घरातील सर्वजण खूपच घाबरतात. तर आता ती सोहमला म्हणते, काय रे, तुला खूप खुमखुमी आली आहे का मारण्याची? अरे जेव्हा मी एकटी म्हणजे तुझी स्वतःची बायको मरणाच्या दारात होते तेव्हा तुझी ही खुमखुमी, माझ्यासाठी लढण्याची जिद्द, ताकद कुठे गेली होती? तू माझ्यासोबत उभा राहिला नाहीस कारण तुला जगाची आणि तुझ्या घरच्यांची काळजी होती, माझी नव्हती. आणि अजून एक गोष्ट तुला सांगते, ते म्हणजे ज्या लोकांनी आज मला वाचवलं आहे, ज्या लोकांनी मला साथ दिली ना, त्यांच्यामुळेच माझ्यावर अपराध करणारे लोक जेलमध्ये आहेत. अरे एक वेळ माझ्या मनावरची जखम तरी भरून निघेल, परंतु तू गेलेला हा घाव हा कधीही आयुष्यात भरून निघणार नाही. तुला इथेही यातना भोगाव्या लागणार आहे आणि तिकडे वर गेल्यानंतरही. तू माझ्याकडून सर्व आशा आता, म्हणून ती त्याला आता झिडकारते आणि म्हणते, मला तुझ्यासोबत कोणतंही नातं ठेवायचं नाही आहे. सोहमला म्हणते, माझ्या आयुष्यातून तू कायमचा निघून जा. त्यावरती सोहम आता म्हणतो, आरोही प्लीज मला एक संधी दे. आरोही आता म्हणते की तुला पुरुषार्थ दाखवण्याची खूप गरज होती का इथे? तू अगोदर इथून निघ, माझ्या डोळ्यासमोरून चालता हो, मी आयुष्यात कधीही तुला माफ करू शकणार नाही आहे. अरे जो स्वतःच्या बायकोची काळजी करत नाही तो इतरांची काय करणार, असं म्हणून ती त्याला खूप बोलते. अजून एक गोष्ट तुला सांगते, ती म्हणजे हे बघ, यशने माझ्याबरोबर लग्न नाही केलं ना तरीही मी तुझ्याकडे कधीही येणार नाही, मी एकटी आयुष्यभर राहीन, असं म्हणून ती सोहमला तेथून घालवून देते. तेव्हा घरातील सर्वजण आता आरोहीकडे पाहू लागतात. ती तेथून जायला निघते तेव्हा यश म्हणतो, थांब आरोही. आरोही म्हणते, अरे थांबून तरी काय करू? अरे मी तुझ्यासाठी सेकंड चॉईस होते. मला तुझ्या घरातील सर्वांचं म्हणणं पडतंय ते म्हणजे तुझं अजूनही गौरीवर प्रेम आहे आणि तू माझ्यातही अजून गौरीला शोधतोस, म्हणून तू तिचं घर मला राहायला दिलंस. अरे टिपिकल मुलींसारख्या मी कधीही तुझ्याकडून अपेक्षा केल्या नाहीत की माझ्यासाठी हे कर आणि ते कर. गौरी येताच तू किती बदलला हे तुझं तुला समजतंय का? त्यामध्ये झालेला बदल हा मला समजतोय, तू फक्त मान्य करत नाहीयेस एवढंच. आता सर्वांनाच आरोहीबद्दल खूप वाईट वाटतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये मनूला आता माया फोनवर गोष्ट सांगत असते, तेवढ्यातच आशू तेथे येतो आणि तो समोर पाहतो तर खरंच मनूने तिला फोन केलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, खोटा खोटा फोन केला आहे ना आशुतोष, मी तिला गोष्ट सांगतेय असं आता माया म्हणते. तेव्हा त्याला आता खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते. तेव्हा तो म्हणतो की आपल्याकडे मनूसाठी वेळच नाही आहे. अरुंधती म्हणते, तसं काही नाही आहे हो. त्यावरती आशू म्हणतो, असंच आहे. तेवढ्यातच आता कांचनचा फोन येतो, त्यामुळे आशू म्हणतो, पाहिलं ना, हेच हे असं असतं. तेव्हा अरुंधतीला अजूनच वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.